सेलू जैन समाजाचा शांततेत मोर्चा. सेठ हिराचंद नेमचंद स्मारक ट्रस्ट पुणे संदर्भातील निवेदन प्रशासनास सादर. सेलू सेठ हिराचंद नेमचंद स्मारक ट्रस्ट पुणे या धार्मिक व सामाजिक मालमत्तेशी संबंधित विषयात संपूर्ण पारदर्शकता राखावी, ट्रस्ट डीडमधील तरतुदींचे काटेकोर पालन करावे, तसेच प्रशासकीय स्तरावर निष्पक्ष कार्यवाही व्हावी या मागण्यांसाठी सेलू जैन समाजाच्या वतीने आज दिनांक सत्तावीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी शांततेत मोर्चा काढण्यात आला. श्री जैन मंदिर येथे सकाळी साडेदहा वाजता समाज बांधव मोठ्या संख्येने एकत्र जमले. समाजाच्या ऐक्याचे प्रतीक दर्शवत मौन आणि अनुशासनाच्या वातावरणात मोर्चा उपजिल्हाधिकारी कार्यालयाकडे रवाना झाला. सकाळी अकरा वाजता कार्यालयात पोहोचून उपजिल्हाधिकारी कार्यालयात नायब तहसीलदार श्री कृष्णा देशमुख यांना निवेदन सादर करण्यात आले. मोर्चा पूर्णपणे शांततापूर्ण आणि अनुशासित रीतीने पार पडला. निवेदन सादर करणाऱ्यांमध्ये अध्यक्ष निलेशजी बिनायके, अशोक काला, रमेश काला, सतीश गंगवाल, जितेंद्र गंगवाल, अशोक वाणारे, ऋषभ काला, ईश्वर जैन, रोहित काला यांच्यासह मोठ्या संख्येने समाजबांधव उपस्थित होते. मोर्चात सक्रियपणे सहभागी झालेल्यांमध्ये अशोक भंडारी, महावीर अचलिया, महावीर गंगवाल, नेमिनाथ दुत्ते, सुमित काला, परेश संगई, रुपाली गंगवाल, भारती काला, रूपा काला, सुनीता काला यांचा विशेष सहभाग राहिला. समाजातील महिला वर्गानेही उत्साही उत्साहाने उपस्थिती दर्शवली. या कार्यक्रमाचे नियोजन व यशस्वी आयोजन निलेश बिनायके, ऋषभ काला, आशिष बिनायके, दीपक बिनायके, जितेंद्र गंगवाल, देवेंद्र काला, गीताराम कोकणे यांनी पूर्ण केले. संपूर्ण व्यवस्था सुरळीतरित्या पार पडली. सेलू जैन समाजाने प्रदर्शित केलेल्या एकजूट, शिस्तबद्धता आणि शांततेची भूमिका उल्लेखनीय असल्याचे मत व्यक्त करण्यात आले. ट्रस्टच्या कार्यप्रणालीत पारदर्शकता वाढविण्यासाठी व समाजाच्या मागण्यांना योग्य न्याय मिळवून देण्यासाठी हा मोर्चा प्रभावी ठरावा अशी अपेक्षा समाजतर्फे व्यक्त करण्यात आली.
केंद्र H N D hostel Seth Hirachand Nemchand Digambar Jain boarding आहे. एकोणीसशे एको एक्केचाळीसपासून स्थापित आहे. इथे जैन समाजातल्या सामान्य वर्गातल्या विद्यार्थ्यांना शिक्षणासाठी पुण्यासारख्या शिक्षणाचं माहेरघर या ठिकाणी शिक्षणाची व्यवस्था जी समाजानं केली होती, सेठ हिराचंद नेमचंद दिगंबर जैन या ट्रस्टनी ज्या ऑनरकडून ही जागा विकत घेतली होती त्या ऑनरने पण याच्यात हे नोंद केलं होतं की ही जागा फक्त शैक्षणिक आणि सामाजिकदृष्ट्या वापरल्या जावी. अनेक वर्षापासून तिथं अनेक जैन समाजातले सामान्य मुलं शिकून तिथे मोठे झालेले आहेत, परंतु आज तो जो ट्रस्ट आहे त्या ट्रस्टबद्दल त्यांनी असा अपभ्रंश फैलवला की हा ट्रस्ट सामाजिक नसून पारिवारिक आहे आणि पारिवारिक असल्यामुळं ते या ट्रस्टचं विकास करण्यासाठी ही जागा आम्ही विकत आहोत. ज्या जागेची किंमत आज एक हजार करोड रुपयापेक्षा पण अधिक आहे, ती फक्त अडीचशे कोटीमध्ये विकून हे फक्त मधातलं त्यांनी आपला पैसा खाण्यासाठी हे करत आहे. परंतु सामाजिक ट्रस्ट असून पण त्याला पब्लिक ट्रस्ट सांगितलेले. तिथे एक जैन मंदिर आहे, त्या जैन मंदिरला फक्त एक प्रार्थना स्थळ म्हणून सांगितलेले आहे, प्रेयर हॉल म्हणून सांगितलेले आहे. हे जे अपभ्रंश फैलवलेले आहेत हे दिगंबर जैन ट्रस्टचे सध्याचे जे ट्रस्टी आहेत त्यांनी स्वतः त्याच्यातला मलिदा खाण्यासाठी ठरलेलं आहे. आणि शोकाची गोष्ट अशी आहे की ही खरेदी करण्यामध्ये जे लोक आहेत ते सध्याचे काही राजकारणी आहेत. हे राजकारणी असून पण समाजाच्या या प्रकारच्या ट्रस्टवर आपला स्वतःचा अधिकार गाजवत आहे. म्हणून आमच्या सर्व दिगंबर जैन सर्व जैन समूहाची अशी विनंती आहे सरकारला, सकल जैन समाजाची विनंती, आमच्या समाजातर्फे ही ताकद आहे आमची की आम्ही आमच्या समाजाच्या मुलांना शिक्षणासाठी ती वास्तू परत उभारू, परंतु आम्हाला ही विकूनही उभारायची नाही. म्हणून सकल जैन समाजाची एकच विनंती आहे की एच एन डी हॉस्टेल बचाव. जय जिनेंद्र.
आम्ही सेलू परभणीहून जैन समाजाचा मोर्चा निघालेला आहे. जैन मंदिरहून तहसीलला आम्ही इथं आवेदन केले आहे की एच एन डी जिथं मी पाच वर्ष स्वतः राहिलेलो आहे त्याची जागेची सेल ही रद्द करावी. धन्यवाद. Seth Hirachand Nemchand Digambar Jain boarding Pune model colony याची जागाची सेल रद्द करावी ही आमची विनंती.